पुण्यात गर्भवतीच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी राज्य महिला आयोगाची आज पुण्यामध्ये बैठक आहे आणि या बैठकीमध्ये राज्य सरकारचा अहवाल सादर करण्यात येणार आहे. या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती ठपका सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. या बैठकीत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी देखील चर्चा करणार आहेत. त्यामुळे महिला आयोग नेमकी काय कारवाई करणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल आणि त्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. या पाठोपाठ आपण जर बघितलं तर नेमका अहवालामध्ये काय ठपका ठेवलाय बघूया. पेशंटला ऍडमिट करून न घेणं ही सर्वात मोठी चूक आहे. चौकशी समितीचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरती हा ठपका बघायला मिळतोय. समितीच्या अध्यक्षांकडून अहवाल आयोग्य आरोग्य विभागाला सादर झालेला आहे. सविस्तर अहवाल तयार करण्याचे समितीचे काम सुरू आहे. पुढे दोन दिवसात समिती सविस्तर अहवाल सुद्धा सादर करणार असल्याचं कळत आहे. रुग्णाशी संबंधित सर्व कागदपत्र, वैद्यकीय तपासण्याचे अहवाल याचा समिती अभ्यास करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.